स्पर्धा आहे का? जज.
माननीय परीक्षक आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो आणि मित्रांनो, करू नका उत्पत्ती शक्यच नाही. स्त्रियांशिवाय सृष्टीची उत्पत्ती शक्यच.
Welcome, welcome, welcome.
ताई, ताई, सरळ सरळ थोडं समोर आले, ऊन आहे. One more.
अरे, एक साथच चला ताईसोबत.
ताई, ताई.
हो.
मॅम, आज महिला मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. काय यामागील उद्देश होता?
या मागील उद्देश असा होता की आमचा समाज हा भटका समाज आहे, तर यामध्ये महिलांचं असं संघटन किंवा कुठला मेळावा आत्तापर्यंत इतिहासामध्ये झालेला नव्हता. त्यामुळे प्रथम हा आम्ही सगळ्या महिलांनी नागपूरच्या प्रयत्न केला आणि त्यामध्ये विदर्भातल्या सगळ्या महिलांना एकत्रित केलं आणि महिलांना आज महिला दिनानिमित्त आज मासा कन्नमवार माजी मुख्यमंत्री यांची शतकोत्तर रौप्य महोत्सवी दिनानिमित्त आम्ही महिला दिनाच्या निमित्ताने हा महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनाचं हे आहे की महिलांचं संघटन करणे, कारण एक जर स्त्री संघटित झाली तर एक कुटुंब संघटित होईल आणि एक कुटुंब संघटित झाला तर आमचा समाज संघटित होईल. हाच यामागचा उद्देश आहे. आणि यातून आम्ही म्हणजे मासा कन्नमवारजीच्या निमित्ताने या महिला मंडळाला आम्ही एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसंच ताईसाहेब कन्नमवारचा त्यांच्या यशामागे हात होता, म्हणून आम्ही या मंडळाला स्वर्गीय ताईसाहेब कन्नमवार विदर्भस्तरीय महिला मेळावा हे नाव दिलेलं आहे. त्या चंद्रपूर जिल्ह्याच्या पहिल्या खासदार होत्या आणि महिलांना त्यांचा एक मार्गदर्शन, प्रेरणास्थान आहे ते आमच्या महिलांसाठी, म्हणून आम्ही त्यांचं नाव दिलं. या आयोजनामध्ये एक महिलेसाठी चूल आणि मूलच असते, तर हा एक दिवस असा आहे की ते सगळं विसरून इथे आनंदाने गेट टुगेदर करतील आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल. यामध्ये आम्ही रांगोळी स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, समूह डान्स स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा अशा तीन स्पर्धेंचं आयोजन केलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या समाजातील ज्या 60 वर्षावरील ज्येष्ठ महिला आहे, त्यांचा आम्ही ज्यांनी समाजासाठी कार्य केलेलं आहे, विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे, अशा महिलांचा आम्ही इथे सत्कार करणार आहेत. या कार्यक्रमाकरिता अध्यक्षस्थान माननीय कांचनताई गडकरीजी यांनी भूषविलेलं आहे. त्यानंतर कला सिनेकार कला कला सिने कलाकार ऋजुता देशमुख या उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहे. आणि आमदार दक्षिण पूर्व मोहनभाऊ मतेजी हे आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे. यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा हा पार पडलेला आहे.
तुमचं नाव आणि पद?
मी डॉक्टर अर्चना सिंगम दाचेवार, मी या महिला मेळाव्याची आयोजक आहे. या सुरेखाताई जंगीटवार या पण आयोजक आहे आणि आम्ही दोघींनी मिळून याचं आयोजन केलं. आणि यामध्ये सहआयोजक म्हणजे रंजनाताई कालबागवार आहे आणि इतर पण मंडळी आहेत. असं आम्ही हे आयोजन केलेलं आहे आणि हा पहिला आमचा प्रयत्न होता, पण या प्रयत्नाला खूपच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की यामध्ये आम्ही विदर्भ केलेलं होतं, तर आम्हाला अदर स्टेटमधून पण त्यांनी इच्छा व्यक्त केली की हे तुम्ही महाराष्ट्र लेवलवर का नाही करत. अजून हे तर सोडा, आमचे जे काही समाज बांधव फॉरेनमध्ये आहे तिथूनसुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली की पुढच्या वेळेस जर केला तर पूर्वी करा, म्हणजे आम्हाला विजा वगैरे काढायला सोयीस्कर होईल. आणि त्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला स्पॉन्सरशिपसुद्धा दिली. तर हा जो आता इथे सगळं प्रत्यक्ष प्रमाण दिसत आहे हे आम्हाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मिळालेलं आहे. त्यामुळे हा आमचा उद्देश आहे.